मित्रांनो नमस्कार. काल एका महत्त्वाच्या खटल्याची सुनावणी वांद्रे मेट्रोपॉलिटन कोर्टात पार पडली. आता तुम्ही म्हणाल दररोज अशा शेकडो खटल्यांवर सुनावण्या या मेट्रोपॉलिटन कोर्टात, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये होत असतात, मग या सुनावणीचं असं कौतुक किंवा हे नवीन काय सांगताय? तर मित्रो, ही जी केस आहे ती आहे आपल्या भांडूपच्या देवानंदच्या कारनाम्यांसंदर्भात. डॉक्टर स्वप्ना पाटकर या एकेकाळच्या आपल्या सहकारी महिलेला संजय राऊतांनी फोन करून दिलेल्या धमक्या, केलेली शिवीगाळ आपल्याला आठवत असेलच. या धमक्या ज्या प्रकरणामधून दिल्या गेल्या ते प्रकरण म्हणजे सुजित पाटकर या आपल्या मानसपुत्राकरवी जमा केलेल्या काळ्या पैशांची विल्हेवाट लावण्यासाठी विकत घेतलेल्या बेनामी मालमत्ता. होय, अलिबागमधल्या त्या अचानक गायब झालेल्या बंगल्यांबद्दलच मी बोलतोय. अलिबागचे बंगले किंवा ते बंगले ज्या जमिनीवर उभे होते त्या जमिनीची मालकी जे स्पष्ट करत होते त्या प्रॉपर्टी कार्डवर ज्यांची नाव होती त्यात रश्मी वहिनींपासून रवींद्र वायकरांच्या सौभाग्यवती आणि तिसरं नाव होतं ते ज्यांचं नाव होतं त्या डॉक्टर स्वप्ना सुजित पाटकर. sanjay raut यांचं जोवर ठीकठाक सुरू होतं तोवर ठीक होतं, पण यांच्यात बिनसलं आणि स्वप्ना पाटकर यांना त्या प्रॉपर्टीसह इतर सगळ्या बेनामी मालमत्तांवरचा हक्क सोडण्यासाठी राऊत दबाव आणू लागले होते. स्वप्ना पाटकर यांनी जरासं ताणून धरलं आणि प्रत्यक्षात त्यांनी राऊतांची कॉलर पकडल्याचा जो उल्लेख याच फोन कॉलमध्ये आहे,
ए गबास, फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव, शहाणपणा करायचा नाही, फोन ठेव.
का का? नाही नाही, असं का पण How can you forget Hayat?
ए चला, अरे गप मा मला शिकवते का तू? ऐकून घेतो म्हणून तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे चेक करून ठेव, तू record कर हे,
कोण? I don't call you only. I am not interested in talking to you.
You हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा, तुला 10 दिवस जा.
I am not you ना, that's why.
ए चला, खोटं बोलतो मला, माझी कॉलर पकडते का? माझी कॉलर पकडते, लायकी आहे का तुझी भेट?
आहे.
ए चल, तुझी लायकी तुला दाखवून थांब जरा, थोडे दिवस थांब. I will show your लायकी,
हो, मला माहिती आहे. I know your plan.
I will show your लायकी, you wait and watch now.
I know your plan.
तू ज्या पद्धतीला, अरे ते चला चोप, तुला Respect 1 minute बोलतोय आणि मला लँडचे कागद मी ट्रान्सफर करायचे.
Do it. Please go ahead.
Either you transfer Sujit name or my name.
त्यानुसार बिथरलेल्या राऊतांनी मग जो काय आपला नळावरचा अवतार दाखवलाय ऐकलत ना? बरं, एका महिलेला जी कधीकाळी सुजितची बायको म्हणून बेनामी प्रॉपर्टीजवर नाव लिहिण्याकरता हवी असायची, यांच्या फिल्म कंपनीमध्येही भागीदार म्हणून ती चालायची, मग त्याच स्वप्ना पाटकर यांना शिव्याची लाखोली राऊत का वाहतायत हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहेच. पण या प्रश्नाची उत्तरं प्रत्येकानं आपापल्या परीनं, आपल्या बुद्धीनं, कुवतीनं ठरवलेली आहेत. कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय. कारण महाराष्ट्रातल्या तुमच्या आमच्या एका मराठी माय भगिनीला कोणी राजकीय पुढारी अशा अश्लील शिव्या देतो, आई बहिणीचा उद्धार करतो, पण त्या पुढाऱ्याला ना कोणी जाब विचारत ना त्याची चौकशी होत, अटक तर लांबच राहिली. अहो, या ऑडिओ क्लिपमधला आवाज हा sanjay raut यांचाच आहे की नाही याची साधी फॉरेन्सिक तपासणी पोलिसांनी अजून केलेली नाही आहे. कारण या प्रकरणात पोलिसांकडे स्वप्ना पाटकरांनी जबाब नोंदवूनही FIRमध्ये sanjay raut यांचं नाव नाही आहे. कारण फोनवर धमकी देणारा जो आवाज आहे तो sanjay raut यांचाच आहे याबद्दल खात्रीने कोणी सांगू शकत नाही. फोनवर धमकी देऊन संपलं असं हे प्रकरण नाहीच आहे मुळात ना. उलट स्वप्ना पाटकर यांनी राऊतांना इच्छित असलेल्या गोष्टी कराव्यात, त्यांच्या बेनामी मालमत्तांवरचा हक्क सोडून द्यावा, सांगितलेल्या कागदपत्रांवर सह्या करून मोकळं व्हावं, यासाठी त्यांचा छळ सुरूच आहे. मध्यरात्री पाटकरांच्या घरावर दारूच्या बाटल्यांमधून धमकीच्या चिठ्ठ्या फेकल्या जातात. रात्री अपरात्री त्यांचा फोन घणाणतो, उचलला तर पुन्हा तेच.
अरे गप आहे मा मला शिकवते का तू?
स्वप्ना पाटकरांचा छळ एखाद्या मालिकेवर हुकूम सुरू झाला. घरात साप सोडण्यापासून घरालगतच्या रस्त्यावर गुंड उभे करणे, त्यांच्याकडून 24 तास घरावर पाळत ठेवणं हे तर नित्याचंच होऊन बसलं होतं. घराबाहेर पडल्यानंतर हे पाळतीवरचे गुंड स्वप्ना पाटकर यांचा पाठलाग करत. एके दिवशी असाच एक गुंड स्वप्ना पाटकर यांचा त्यांच्या घरासमोरच्या पानटपरीपासून पाठलाग करत त्यांच्या मागावर निघाला होता. त्याला गुंगवत गुंगवत स्वप्ना पाटकरांनी बरोबर वाकोला पोलीस स्टेशनला नेलं. तिथं त्यांनी त्या नराधमाला पोलिसांना पकडूनही दिलं. हा तोच माणूस होता ज्याचं नाव व्यंकटेश मरियप्पा उप्पर. एका खाजगी सिक्युरिटी सर्व्हिसमध्ये नोकरी करणारा माणूस स्वप्ना पाटकर यांचा पाठलाग करत करत पोलिसांच्या ताब्यात आला. पण तो नेमकं कोणाच्या सांगण्यावरून हे करत होता हे त्यानं सांगितलेलं असतानाही ते नाव FIRमध्ये नोंद करण्यात आलेलं नाही आहे. स्वप्ना पाटकर यांना आलेल्या धमक्या, घरावरचे हल्ले आणि हा पाठलाग हे सगळं एकाच मोडस ऑपरेंडीचा भाग होता. आणि या सगळ्याच्या मागे एकच मनुष्य होता, संजय राजाराम राऊत. हा स्वप्ना पाटकरांचा दावा आहे खरं तर, आणि तो पोलिसांनी कधीच मान्य केलेला नाही, किमान त्या दिशेनं तपासही केलेला नाही. मधल्या काळात हा व्यंकटेश मरियप्पा उप्पर गायब झाला होता. त्याला पोलिसांनी पकडलं होतं सुरुवातीला, पण नंतर जुजबी चौकशीनंतर सोडून दिलं की जामीन झाला ते काही स्पष्ट नाही आहे. मग हा जो सुटून गेलेला व्यंकटेश उप्पर नंतर वर्षभरापेक्षाही जास्त काळ कोणाला दिसला नव्हता. या केसच्या एकाही तारखेला हा हजर नव्हता. त्यामुळे या भाडोत्री गुंडाचा mansukh hiren झाला की काय अशी शंकाही आपण एका व्हिडिओतून व्यक्त केलेली तुम्हाला आठवत असेल.
पण काल अचानक या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. Venkatesh Uppar is back, Venkatesh Uppar is back. आणि तो काल कोर्टात हजरही राहिला. आता तो आलाय आपल्या वकिलासह, जो वकील पण उबाठा सेनेच्या जातकुळीतला वाटत होता. अर्थात त्याला पाठवलं होतं संजय राऊतांनी, यात काही वाद नाही. कारण हा व्यंकटेश उप्पर इतका कॅपेबल नाही आहे की तो असा एखादा वकील स्वतःकरता घेऊन येईल. त्यामुळे कुणी केला कुणी दिला हे मी तुम्हाला सांगायला नको. आता काल नेमकं काय घडलं कोर्टात, तर काल स्वप्ना पाटकर यांनी दाखल केलेल्या तक्रारी आणि पुराव्यांवर त्यांची उलट तपासणी घेण्यात आली. सरकारी वकील आणि आरोपीचे वकील हे मिळून स्वप्ना पाटकरांना क्रॉस एक्झामिन करत होते. खरं तर स्वप्ना पाटकर यांच्या तक्रारीत त्यांना त्रास देणारा किंवा या सगळ्यांच्या मागचा सूत्रधार हा संजय राजाराम राऊत आहे हे त्यांनी लिहिलेलं असताना पोलिसांनी राऊतांचं नाव FIRमध्ये टाकलेलंच नाही. वर काल सरकारी वकिलांचा प्रश्न की तुम्ही संजय राऊतच या सगळ्याच्या मागे आहेत असं कसं म्हणू शकता? म्हणजे हे कसं झालं, गाढवापुढे वाचली गीता, पुढचं बोलत नाही. स्वप्ना पाटकरांचे आणि संजय राऊतांचे असलेले वाद, त्यातून निर्माण झालेली तेढ आणि राऊत खुलेआम देत असलेल्या धमक्या, अजून काय हवंय FIRमध्ये नाव टाकायला? पण नाही टाकलं, कारण संजय राऊत तेव्हा खासदार होते, महाविकास आघाडीचे शिल्पकार होते, आजही ते खासदार आहेत आणि त्यांच्या हातात सत्ता नसली तरी पॉवरफुल आहेत. अशा माणसाचं नाव FIRमध्ये कसं काय बरं येईल? पण कसं आहे की गेले काही वर्ष या प्रकरणातला मास्टर माइंड जगजाहीर असतानाही ज्याचं नाव FIRमध्येच काय मीडियातही घेतलं जात नव्हतं, त्या संजय राजाराम राऊतांशी तुमचा काय वाद होता असा प्रश्न सरकारी वकिलानं आणि आरोपीच्या वकिलानं दोघांनी विचारला आणि तो विचारून या प्रकरणात संजय राऊत आज ना उद्या गोत्यात येणार आहेत याचे संकेत दिलेले आहेत. हे लोक राऊतांना वाचवायला जाणार आणि त्यात राऊतांना अडकवत जाणार हे नक्की. दोन्ही वकील आपापल्या परीनं आटोकाट प्रयत्न करत होते की तो जो आरोपी आणला होता बळीचा बकरा व्यंकटेश उप्पर हाच खरा कल्प्रिट आहे हे सिद्ध व्हावं यासाठी धडपडत होते आणि संजय राऊतांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही असं जाहीर केलं जावं यासाठी सगळं चाललं होतं. पण स्टार सिक्युरिटी नावाच्या खाजगी कंपनीचा आणि संजय राऊतांचा कुठेतरी संबंध येतोय, तो कसा? व्यंकटेश उप्पर त्याच स्टार सिक्युरिटीचा एक एम्प्लॉई होता आणि स्टार सिक्युरिटी संजय राऊत हे काय गणित आहे त्याचा तपास करायला हवा. स्वप्ना पाटकरांना आलेला शिव्यांनी भरलेला व्हॉइस कॉल आणि त्यातला आवाज कोणाचा हे शास्त्रशुद्ध पद्धतीनं फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासलंय का, ते तपासायला हवं. तेवढी तसदी मागच्या 3-4 वर्षात पोलिसांनी घेतली आहे का? घ्यायला हवी होती. आता यावरही क्रॉस एक्झामिन व्हायला हवी, पण हे बोलणार कोण? काही असो, स्वप्ना पाटकरांच्या तक्रारीची उलट तपासणी करताना कुठे ना कुठेतरी झाकपाक करण्याच्या नादात या प्रकरणात संजय राऊत यांचं नाव आलेलं आहे ही समाधानाची बाब आहे. भल्या भल्यांची घरं बुलडोझरनं उद्ध्वस्त करत उखाड दिया वगैरे जे डोळ्याची बुबुळं फिरवत, भुवया उंचावत, मान वेळावत म्हणणाऱ्या खासदार, उबाठा नेते संजय राजाराम राऊतांना नडण्याचं धैर्य हे स्वप्ना पाटकर नावाच्या सामान्य महिलेनं दाखवलंय. पोलिसांकडून एका मोठ्या राजकारणाला पाठीशी घालण्याचे आटोकाट प्रयत्न करून झाले, पण भगवान के घर देर है अंधेर नाही या न्यायानं अखेरीस स्वप्ना पाटकर यांना अडचणीत आणण्याच्या उद्देशानं का होईना काही प्रश्न संजय राजाराम राऊत यांचं नाव घेऊन सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलांना विचारावे लागलेले आहेत. म्हणजेच हात झटकणाऱ्या राऊतांना आज नाही तर उद्या कर्माची फळं भोगावी लागणारच आहेत. याची झलक कालच्या सुनावणीत पाहायला मिळाली. पुढच्या तारखेला म्हणजेच 30 एप्रिलला स्वप्ना पाटकरांना या प्रकरणातला संजय राऊत यांचा सहभाग स्पष्ट करण्यासाठी काही ठोस पुरावे सादर करावे लागतील असं दिसतंय. पण जोवर त्या वादग्रस्त शिवीगाळ क्लिपची फॉरेन्सिक तपासणी करून त्यातला आवाज हा भांडूपच्या दिशेनंच आलेला आहे हे जोवर सिद्ध होत नाही तोवर या गोंधळाचा गैरफायदा लवंडे घेतच राहणार एवढं निश्चित आहे. तेव्हा मॅजिस्ट्रेटनं या प्रकरणाच्या तपासाची दिशा जर ठरवून दिली की नेमकं काय करायला हवंय, आधी काय करायला हवंय आणि काही गोष्टी साक्षी पुरावे हे आधीच व्हेरीफाय करून घेतले, साक्षांकित करून घेतले तर उशिरानं का होईना ही जी काय जाग आली आहे ना, ही जाग या प्रकरणातलं सत्य जगासमोर आणूनच राहील. नाहीतर आहेच आपल्याकडची नाती गोती आणि जुने संबंध जपण्याची सद्गुण विकृती. सत्तेनं मस्तवाल झालेल्या आणि महिलांना कसपटासमान लेखणाऱ्या संजय राऊतांच्या बाबतीत तरी सत्ताधाऱ्यांनी कोणतीही दयामाया दाखवू नये. तर एवढी भाबडी अपेक्षा महाराष्ट्र या सरकारकडून बाळगत असेलच की नाही का मित्र? आहे की नाही अशी अपेक्षा तुमची? नेमकं काय आहे तुमच्या मनात? व्यक्त व्हा. 30 एप्रिलच्या सुनावणीनंतर राऊतांच्या अडचणी वाढतील का असं वाटतंय तुम्हाला? स्वप्ना पाटकरांकडे तसे ठोस पुरावे आहेत का? सरकार आपली भूमिका चोख बजावेल का? न्यायपालिका डळमळणार तर नाही ना? काय वाटतं? कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.